नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे वांगी नर्सरी. इथं तुम्ही पाहू शकताय हे जे आपले ट्रे आहे, तर हे ट्रे आपण याच्यामध्ये सीड टाकलेलं आहे. सीड आपण यावेळेस लावतोय इंजा झाडांचं बारटोक एफ वन हायब्रिड वांगी व्हरायटी. तर ही वांगी व्हरायटीला आपल्याला साधारणतः डिसेंबर उजाडणार आहे. तर डिसेंबरमध्ये आपण साधारणतः सव्वा एकर प्लॉट बसवतोय, ज्याच्यामध्ये आपलं आंतरपीक असणार आहे आणि ह्यांची जवळजवळ आपण अडीच हजार रोपांची लागवड करतोय साधारणतः एक एकर पंचवीस गुंठ्यामध्ये. तर बाकीची माहिती तर तुम्हाला वेळोवेळी व्हिडिओमध्ये येईलच, परंतु नर्सरी कशी तयार करायची हा सगळ्यात मोठे सगळ्यात मोठी अडचण ही आपल्याला शेतकरी मित्रांना जाणून. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की नर्सरीचं नियोजन कसं करायचं. आपण गेली दोन वर्षापासून सलग आपल्या घरीच नर्सरी बनवतो. प्रत्येक रोपांची नर्सरी ही अतिशय चांगली आणि उत्कृष्ट दर्जाची रोपं तयार होतात. तर यावेळेस आपण तयार करतोय ती म्हणजे बारटोक वांग्यांची नर्सरी. तर या नर्सरीसाठी काय करायला पाहिजे, कसं नियोजन करायचं आहे, याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करायचं आहे आणि नोटिफिकेशन बेलला ऑन करायचं आहे, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर आता हे आहे कोकोपीट. आता हे कोकोपीट ओलं असतं, म्हणजे ऑलरेडी याच्यामध्ये मॉइश्चर असतं आणि आपण जे कोकोपीट वापरतोय तर हे हैदराबादवरून येतं, म्हणजे हैदराबादची कंपनी आहे, ज्याच्यामध्ये पी एच आणि ई सी हा मेंटेन केला जातो. ज्याच्यामुळं काय होतं की जे हे कोकोपीट आहे तर या कोकोपीटमध्ये आपली जी रोपं आहेत या रोपांची वाढ ही चांगल्या प्रमाणात होते. तर आता हा सलग आपण कोकोपीट जे आहे हे तिसऱ्यांदा वापरतोय. आमची एक शेजारी नर्सरी आहे, त्या नर्सरीमधूनच आम्ही हे घेतो. तर आता याच्यामध्ये आपण सीड टाकलेला आहे, साधारण एकशे सव्वीस होलचा हा ट्रे आहे. या ट्रेमध्ये प्रत्येक ट्रेमध्ये आपण प्रत्येक होलमध्ये एक सीड टाकलेलं आहे. आता हे जे सीड आहे हे आपल्याला सर्वसाधारण चार ते सव्वा चार रुपयापर्यंत एक सीड आपल्याला हे बसतं. एक हजारचं पॅकेट आहे जे मला बसलं आहे साधारणतः चार हजार दोनशे सॉरी चार हजार शंभर रुपये. आणि याच्यामध्ये सीड जे आहे तर एक हजार वीस सीड याच्यामध्ये येतं. सीड काउंट जो आहे याच्यामध्ये एक हजारचाच आहे, परंतु एक हजार वीस सीड आपल्याला त्याच्यामध्ये पाहायला मिळतं. तर आता हे बनवायचं कसं, तर याच्यासाठी आपल्याला फक्त दोनच गोष्टी लागतात. एक म्हणजे ट्रे आणि दुसरं म्हणजे कोकोपीट आणि तिसरी एक गोष्ट ती म्हणजे हे शेडनेट, हे ग्रीन कलरचं शेडनेट. तर हे शेडनेट आपल्याला लागणार आहे. शेडनेटमध्ये तुम्ही तीन बाजू जरी कव्हर केल्या, म्हणजे कोणत्याही तीन बाजू जरी कव्हर केल्या की ज्याच्यामध्ये तुम्हाला फक्त येता येईल जाता येईल आणि कोणते प्राणी याला त्रास देणार नाहीत, फक्त एवढी जरी काळजी घेतली तरीसुद्धा चालतं. फक्त सूर्यप्रकाश ज्या दिशेने पडतोय त्या ठिकाणाहून तुम्ही शेडनेट हे टाकणं गरजेचं आहे, किंवा त्याच्यामध्ये थोडीशी थंडीमध्ये गरमी तयार होणं गरजेचं आहे, किंवा गरमीमध्ये थोडंसं टेम्परेचर कंट्रोल होणं गरजेचं आहे. एवढी जरी टाकली तरी त्याच्यामध्ये आपली नर्सरी तयार होते. तर आता ही नर्सरीमध्ये आपण काय केलं आहे की सगळ्यात पहिलं ट्रे याच्यामध्ये भरून घेतलेत. जसं की तुम्हाला दाखवायचं म्हटलं तर एक प्रॅक्टिकल तुम्हाला करून दाखवतो. याच्यामध्ये आपण हे कोकोपीट पूर्ण अगोदर चोळून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये त्याचे दगड तयार व्हायला नको. त्यानंतर हे कोकोपीट असं भरून घ्यायचं आहे. एकदा हे भरून घेतले, आता हे जेमतेम तीन चार सात अकरा पंधरा एकोणावीस आणि एकवीस. समजा हे एकवीस होल आहेत तर याला काय करायचं की थोडंसं दाबून घ्यायचं आहे. ते दाबल्यानंतर याच्यामध्ये सीड टाकायचं. तुम्ही पाहता हा हे जे होल आहे तर यामध्ये पडलेलं आहे. आता या गॅपमध्ये आपल्याला सीड टाकायचं आहे आणि सीड टाकल्यानंतर परत याला झाकून घ्यायचं आहे. झाकून घेताना पण खूप जास्त जोरात दाबायचं नाही आहे, फक्त नॉर्मल वरून पूर्ण होल पॅक होईल एवढं करायचं आहे आणि बाकीचं आपलं टाकून द्यायचं आहे. या अशा पद्धतीनं आपल्याला ट्रे भरायचे. ट्रे भरवल्यानंतर एकावर एक ट्रे ठेवायचा. आता तुम्ही तिकडं पाहू शकता, तिकडं साधारण बारा ट्रे आहेत आणि इकडं साधारण आठ ट्रे आहेत. तर हे ट्रे आपल्याला एकमेकावर असे बसवायचे. आता याची आपल्याला भट्टी लावायची असते. आपल्याला हे सगळं भट्टी लावली म्हणजे एकावर एक ट्रे ठेवून याच्यावर झाकून टाकायचं आहे. आता ही वांगी झाड आहे तर वांग्याला आपल्याला साधारणतः दोन दिवस आणि दोन रात्र म्हणजे अठ्ठेचाळीस तास याला झाकून ठेवायचे आहे. झाकून ठेवताना आपण कोणत्याही शेडनेट किंवा अशा पद्धतीचा जर तळवट जरी असला किंवा गोण्या जरी असल्या तरी त्याच्याने आपण अठ्ठेचाळीस तास झाकून ठेवायचं आणि अठ्ठेचाळीस तासानंतर याला काढून आपल्याला शेडनेटमध्ये ठेवायचं आहे. शेडनेटमध्ये ठेवल्यानंतर आपल्याला सकाळ संध्याकाळ फक्त पाण्याचा स्प्रे करायचा आहे. उन्हाळ्यामध्ये जर तुम्ही हे नियोजन करत असाल तर तुम्हाला तीन ते चार वेळा पाणी मारण्याची गरज पडते, परंतु थंडीमध्ये तुम्हाला फार तर फार दोन वेळा जरी तुम्ही पाणी दिलं तरीसुद्धा सफिशियंट आहे आणि त्यामध्ये अतिशय चांगली नर्सरी तयार होते. आता याच्यामध्ये फवारण्यासुद्धा कराव्या लागतात का, हा शेतकऱ्यांचा प्रश्न असू शकतो आणि हा खूप भेडसावणारा प्रश्न आहे, कारण नर्सरीमध्ये तर हेच केलं जातं की जास्तीत जास्त त्या ठिकाणी स्प्रे केले जातात त्यांच्या वाढीसाठी. परंतु लक्षात ठेवा, तुम्हाला जर प्रॉपर निरोगी रोप तयार करायचं असेल आणि कमी दिवसामध्ये तयार करायचं असेल, आता बरेच शेतकरी म्हणतात की पस्तीस दिवसामध्ये रोप येतच नाही, परंतु मी तुम्हाला सांगतो की तुम्ही जर घरी नर्सरी तयार केली तर तुमचं बत्तीस दिवसामध्ये सुद्धा रोप तयार होतं आणि ह्या रोप तयार करण्यासाठी तुम्हाला कोणतेही स्प्रे करण्याची जास्त गरज पडत नाही. आता वांगी आणि मिरची मी घरीच तयार केली होती तर त्याच्यामध्ये फक्त एक ट्रायकोडर्मा आणि ह्युमिकचा स्प्रे मी तिला दिला होता आणि त्याच्यानंतर एक नीम ऑइलचा स्प्रे दिला होता. आपल्याला वांग्यामध्ये सुद्धा तेच करायचं आहे. साधारणतः चौथ्या दिवशी किंवा पाचव्या दिवशी उगवून निघाल्यानंतर आपल्याला त्याला निंबोळी पेंड किंवा नीम ऑइल याचा स्प्रे करायचा आहे. त्यासोबत आपण ट्रायकोडर्मा किंवा सोडोमोनाचाही वापर करू शकतो, जेणेकरून भुरी वगैरे लागू नये किंवा त्याच्यावर आणखी कोणती बुरशी लागू नये म्हणून आपल्याला ट्रायकोडर्मा किंवा सोडोमोनास त्याच्यासोबत ह्युमिक यांचा स्प्रे करायचा आहे. आणि अधूनमधून साधारणतः चार पाच दिवसाच्या गॅपने आपल्याला नीम ऑइलचा स्प्रे करायचा आहे, जेणेकरून कोणतीही कीड वगैरे लागू नये किंवा माशी अटॅक करू नये किंवा पांढरी माशी आपण म्हणतो किंवा तुडतुडी असतील तर यांचा प्रादुर्भाव होऊ नये याच्यासाठी. बाकी एवढेच तुम्हाला स्प्रे घ्यायचे, याच्या पलीकडे जास्त स्प्रे अजिबात लागत नाही. खास करून वांगी, मिरची अशी पिकं जर असतील तर त्याला अजिबात लागत नाही. बाकी हे नियोजन तुम्हाला कसं वाटलं व्हिडिओद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. त्यासोबतच चॅनलला तुम्ही जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओचा लाभ घ्या. धन्यवाद.